हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? तर तुम्ही बघताना आजची रेसिपी खूप मस्त आहे. आज मी बनवला होता चाटचा बेत आणि इतकं मस्त झालं होतं सगळं, अगदी तोंडाला पाणी सुटतं. तर आज मी बनवलं होतं रगडा पॅटीस आणि दहीपुरी. सगळं A to Z मी स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर तुम्ही हा चाटचा बेत नक्की ट्राय करून बघा. तर चला आपण आता पटापट स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा ना मी सकाळी व्हाईट चणे 1 कप इतके मी वॉश केले आणि भिजत घातले. तर ते आपल्याला साधारण 5 ते 7 तास इतके भिजत घालायचे आहे, म्हणजे छान ते असे फुलून येईपर्यंत. त्यानंतर आता झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळी मी मस्त बटाटे घेतले, 4 मीडियम साईजचे बटाटे घेतले, मस्त त्याची सालं काढली, त्याच्या फोडी केल्या आणि मस्त तेही मस्त कुकरमध्ये शिजवून घेतले. ते शिजलेले आहेत, आता मी ते चाळणीत काढून ठेवले, म्हणजे त्याच्यातलं पाणी जे आहे ते नितरून जाणार. तर तुम्ही नॉर्मली बटाटे उकडवून घेऊ शकता. त्यानंतर आता आपण इथे सगळं कटिंग चॉपिंग करून घेणार आहोत. तर मी मस्त एक मोठा असा कांदा घेतला, बारीक चिरला. त्यानंतर घेतला टोमॅटो, कोथिंबीर हेही मस्त बारीक चिरून घेतलं. त्यानंतर घेतले डाळिंबाचे दाणे आणि आता हे सगळं ना आपण एका मस्त बाउल्समध्ये सगळं असं काढून ठेवायचं आणि रचून ठेवायचं, जे बघायलाही खूप छान वाटतं आणि आपण जेव्हा सर्व करतो त्यावेळीही खूप easy पडतं आणि अगदी मस्त असं चाटवाला आपण खायला जातो तसं फिलिंग येतं. तर चला आपले चणेही छान भिजलेले आहेत, ते मी टाकले आहेत कुकरमध्ये. त्यानंतर मी त्याच्यात घातलं पाणी, 1.5 चमचा मीठ आणि हे मस्त आपल्याला आता लो फ्लेमवर एक उकळी काढून त्यानंतर झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपले बटाट्यातलंही पाणी मस्त नितरून गेलेलं आहे. आता ते एका बाउलमध्ये काढायचे. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ, कोथिंबीर, त्यानंतर 1 चमचा चाट मसाला आणि त्यानंतर 2 चमचे इतकं मस्त कॉर्नफ्लोअर घालायचं. आता कॉर्नफ्लोअर हे तुमच्या बटाट्यांवर डिपेंड आहे किती प्रमाण लागेल. मला 2 चमचे इतकं कॉर्नफ्लोअर लागलं. हे मस्त बटाटे मॅश करून घ्यायचे आणि त्याचा असा मस्त गोळा बनवायचा. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला 10 मिनटं तरी ॲटलिस्ट फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आपली दही फेटून घेऊया. तर इथे मी दही घेतली, ती मस्त फेटून घेतली साधारण 3-4 मिनटं आणि आपली मस्त क्रीमी अशी दही तयार आहे. आता ही पण आपण आता मस्त फ्रीजमध्ये ठेवूया आणि सर्व करताना त्याच्यात मी थोडंसं मीठ घालणार आहे. तर आपण आता ग्रीन चटणी बनवूया. तर पुदिना, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, थोडीशी बारीक शेव, 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा जिरं, हे सगळं मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं, थोडं थोडं पाणी घालून, आणि आपली ग्रीन चटणी पण तयार आहे.
त्यानंतर आपण आपली गोड चटणी बनवूया. तर गोड चटणीसाठी मी हे नेहमीच बनवून ठेवते. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि छान मिक्स करून आपली गोड चटणीही तयार आहे. तर याचीही रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तर तुम्ही ती रेसिपीही नक्की ट्राय करून बघा. तर हे सगळं करत असताना 10 ते 15 मिनटं झाले आणि आपलं जे बटाट्याचं मिक्सचर आहे तेही मस्त सेट झालेलं होतं. त्याची अशा आपण टिक्की बनवून घेऊयात. आपल्या आवडत्या आकारात आपण बनवू शकतो. तर इथे मी simple असे बनवलेलं आहेत. सगळ्या टिक्की मस्त इझिली अशा रेडी झालेल्या आहेत. आता तव्यावर मस्त मी थोडंसं तेल लावलं आणि ह्या मस्त आपल्याला दोघं साईडनी छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त क्रिस्पी अशा होतात. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना त्या ते जे बटाट्याचं सारण आहे ना ते मस्त सेट होतं, घट्ट होतं आणि टिक्की बनवायला अगदी सोपं जातं आणि त्यासोबतच टिक्की मस्त क्रंची होते. तर चला, हे सगळं होत असताना आपले पांढरे चणेही छान शिजलेले आहेत कुकरमध्ये. हे मस्त ते मॅशरने मॅश करून घेतले. तर आता आपली टिक्कीही रेडी आहे. तर ती आपण आता पहिल्यांदा काढून घेऊया, कारण की आपल्याला दुसरी बॅचही याच्यावर लावायची आहे. तर हे दुसरे बॅच पण लावून झाल्यानंतर, सगळ्या टिक्की रेडी झाल्यानंतर ह्या पुन्हा आपल्याला तव्यावर अशा छान मांडून ठेवायच्या आहेत गरम तव्यावर, म्हणजे त्या मस्त गरमच राहतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर माझ्या सगळ्या टिक्की जेव्हा फ्राय झाल्या त्यानंतर मी सगळ्या मस्त अशा तव्यावर सेट करून ठेवल्या, जशा की आपण चाट खायला जातो स्ट्रीट फूड तसं. तर चला, आपल्या टिक्की रेडी आहेत. आता आपण simple अशी आपल्या रगड्याला फोडणी देऊन घेऊयात. तर 1.5 चमचा मी तेल घातलं, जिरं, मोहरी, हिंग, त्यानंतर कढीपत्ता आणि थोडासा कांदा घातला, छान तो परतून घेतला. त्यात घातला 1 चमचा तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा चाट मसाला. हे छान परतवून घेतलं आणि आपले जे पांढऱ्या चण्याचं सारण होतं ते सगळं याच्यात घातलं. त्यानंतर हे सगळं मिक्स केलं आणि याला छानपैकी उकळी येऊ दिली, थोडी कोथिंबीर घातली आणि आपला रगडाही रेडी आहे. तोही मी आता सर्विंग बॉलमध्ये काढून घेणार आणि आपली सगळी जी तयारी आहे ती रेडी आहे रगडा पॅटीस आणि दहीपुरीसाठीची. तर तुम्ही बघू शकता मी सगळं काही रेडी करून ठेवलेलं आहे. तर इथे मी घेतलेल्या आहेत पुऱ्या ज्या असतात ना आपल्या पाणीपुरीच्या, त्याही क्रश करून घेतलेल्या आहेत, जसं मार्केटमध्ये आपल्याला रगडा पॅटीसवर देतात तसंच. बाकी कांदा, टोमॅटो, पोमोग्रॅनेट, रगडा, त्यानंतर आपली टिक्की. तर सगळ्यात पहिल्यांदा प्लेटिंग करताना आपण घ्यायच्या आहेत आपल्या टिक्की, मस्त त्या ठेवायच्या, त्याच्यावर पाणीपुरीच्या पुऱ्या क्रश करून घालायच्या आणि हे सगळं जे सामान ठेवलेलं आहे मी ते एक एक करून आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात सगळं घालायचं आणि तयार आहे आपला रगडा.
तर आता आपण दहीपुरी बनवूया. तर पुऱ्या मस्त मी फोडून घेतल्या, त्याच्यात घातला थोडा थोडा रगडा आणि आपल्याला आवडीनुसार ग्रीन चटणी, गोड आंबट चटणी, त्यानंतर शेव, त्यानंतर कांदा, टोमॅटो, पोमोग्रॅनेट, कोथिंबीर आणि दही भरपूर प्रमाणात घालायची आणि वरतून मस्त तिखट आणि चाट मसाला असा भुरभुरवायचा. तर अगदी मस्त टेस्टी असा हा बेत होतो आणि मुलांसोबतही मोठ्यांनाही खूपच आवडतो आणि त्यासोबतच पोटही भरेल असा हा बेत आहे. तुम्ही ह्या रेसिपीज नक्की ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. रगडा पॅटीसही कसं वाटलं मला नक्की कळवा आणि अशा नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.